प्रपोज इज ओय अमित अरे बोल ले ले संगीतले ले चेक कर अरे मन मनसा मंदिर वर ले जा ते मनसा मंदिर मोमबत्ती द्यासायचे सर अमित तू निघते जायला मुला काय पाहिजे मीच गेलोच तणा सावला दे आई ले तू मी दे ओ ओदीकडे जाऊ दे ओ इथे दे ये होई नाही कि नाही होवे दाडा ओ ओये का तो भो मारे उई ना oh!

ধরু তারপরে আইসব তাড়াতাড়ি যাও তুমি আস্তে আস্তে পরে কও